देशात गेल्या 2-3 महिन्यापासून लव्ह असो किंवा अरेंज मॅरेज असो, पण नवऱ्याचे तुकडे करण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. सध्या असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रकाशन कंपनीचे व्यवस्थापक गौरव शर्मा यांनी त्यांची पत्नी रितांशी यांच्यावर विवाहबाह्य संबंध, ड्रग्जचं सेवन, ब्लॅकमेलिंग आणि हत्येचा कट करणं असे गंभीर आरोप केलेत. गौरव यांचा दावा आहे की त्यांच्याकडे त्यांच्या पत्नीच्या दुष्कृत्यांचे ठोस पुरावे आहेत आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यांनी तब्बल 1200 पानांचे पुरावे सादर करताना पत्नीचे एकाच वेळी 7 तरुणांशी संबंध असल्याचं म्हटलंय. मेरठच्या भावनापूर पोलीस स्टेशन परिसरातील रहिवासी असणाऱ्या गौरव शर्मा यांनी त्यांच्या तक्रारीत म्हटलंय की त्यांचं 2012मध्ये जागृती विहार येथील रितांशी शर्माशी लग्न झालं होतं. रितांशी हिनं पहिलं वर्ष कुटुंबासोबत आनंदात घालवलं, पण गैरवर्तनामुळं आणि हिंसाचारामुळं कुणालाही काही न कळवता त्या घराबाहेर पडल्या आणि त्यामुळं गौरव यांना वेगळं घर घ्यावं लागलं. गौरव यांचा आरोप आहे की वेगळं राहिल्यानंतरही त्यांच्या वागण्यात सुधारणा झाली नाही. अनेकदा अनेक दिवस घरातून त्या गायब असायच्या आणि गौरवच्या अनुपस्थितीत पुरुष मित्रांसोबत ड्रग्जचं सेवन करायच्या. शेजाऱ्यांच्या तक्रारीवरून गौरवनं त्यांच्यातील त्यांचा 12 वर्षाचा पुतण्या वंश शर्मा याला बोलावलं, जो त्यांच्या घरी राहू लागला. पुतण्यानं केलेल्या खुलाशानं गौरवला धक्का बसला. पुतण्यानं सांगितलं की जेव्हा गौरव बाहेर असायचे तेव्हा घाणेरडे लोक रितांशीकडे यायचे आणि स्वतःला खोलीत बंद करून घ्यायचे, दारू पिऊन अश्लील बोलायचे. गौरवने त्यांच्या पत्नीचा फोन तपासला तेव्हा त्यांना धक्काच बसला. रितांशीच्या सोशल मीडिया अकाउंटवर 4 पुरुषांशी आशिष उर्फ सनी, राज वर्मा, कुलदीप चौधरी आणि अमन सिंग यांच्या अवैध संबंधांचे पुरावे सापडले. गौरव यांनी सांगितलं की त्यांच्याकडे 1200 पानांचे स्क्रीनशॉट आणि अनेक व्हिडिओ आहेत जे या आरोपांना पुष्टी देतात. आणि सर्वात गंभीर आरोप म्हणजे रितांशीकडे 2 बेकायदेशीर पिस्तूल आहेत, ज्या तिच्या एका पुरुष मित्राच्या आहेत. गौरवनं दावा केलाय की रितांशी आणि तिचे साथीदार त्याला मारण्याचा आणि 40 लाख रुपयांचा प्रवास विम्याचे पैसे हडप करण्याचा कट रचतायत. गौरवनं असंही सांगितलं की 2013मध्ये रितांशीने त्यांच्यावर खोटा खटला देखील दाखल करून त्यांना ब्लॅकमेल केलं होतं आणि दबावाखाली गौरवला तडजोड करावी लागली, ज्यामध्ये रितांशीच्या वडिलांना आणि भावाला 2 लाख रुपयांचा चेक आणि 3 लाख रुपये रोख आणि 8 तोळं सोनं दिलंय. या प्रकरणात सीओ सदर देहात शिवप्रताप सिंह म्हणाले की गौरव शर्मा नावाच्या व्यक्तीनं SP कार्यालयात अर्ज सादर केला आहे आणि तो चौकशीसाठी भवनपूर पोलीस ठाण्यात पाठवण्यात आलाय. चौकशीनंतर जे तथ्य समोर येईल त्यानुसार कारवाई केली जाईल.